ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरटी हसूर परिसरात पावसामुळे सोयाबीनची शेती पाण्याखाली. शिरटी हसूर परिसरामध्ये सलग चार दिवस पडलेल्या मुसळधार पावसामुळे सोयाबीनची शेती पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांना आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागत आहे. खरीप पिकांसाठी दिलासादायक पाऊस असला तरीही काही ठिकाणी मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे.
यंदाच्या पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाऊस होणार असल्याने हवामान खात्याकडून सांगण्यात आलेलं असून जूनच्या पहिल्या आठवड्यापासूनच सर्वत्र पावसाने जोर धरला आहे. शिरोळ तालुक्यातील शिरटी, हसूर, कनवाड, कुटवाड या परिसरामध्ये शेतकऱ्यांनी नगदी पीक म्हणून मोठ्या प्रमाणात सोयाबीन पिकाची लागवड करतात. शिरोळ तालुक्यामध्ये बारमाही नद्या वाहत असल्याने मे महिन्याच्या सुरुवातीला काही ठिकाणी सोयाबीनची लागवड करण्यात आलेली आहे. मात्र जूनच्या पहिल्या आठवड्यात मुसळधार पावसाने सुरुवात केल्याने शेतातील उभे पीक असलेल्या सोयाबीन पीक पावसाच्या पाण्याखाली गेलं. यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांना परत सोयाबीनची दुबार पेरणी करावी लागणार असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तर काही शेतकऱ्यांनी नुकसान झालेल्या सोयाबीन पिकाचे महसूल विभागाकडून पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशीही मागणी पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.